लोकमित्र स्वर्गीय दिलीप तात्या जगताप यांच्या जयंतीनिमित्ताने वाडीभोकर रोडवरील ध्रुव होंडा शोरूमजवळ प्रवेशद्वाराचे पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन. गोरगरिबांचा मसिहा, लोकमित्र तथा माजी नगराध्यक्ष तात्यासाहेब स्वर्गीय दिलीप उत्तमराव जगताप आजही आपल्या पुण्य कार्याने अनेकांच्या हृदयात जिवंत आहेत. शून्यातून विश्व निर्माण करतानाच त्यांनी असंख्य गोरगरिबांना मदत केली. अशा या दानशूर व्यक्तिमत्वाचा आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंच्याहत्तरवी जयंती ही साजरी करण्यात येत असून त्यानिमित्तानेच आज धुळे शहरातील वाडीभोकर रस्त्यावरील ध्रुव शोरूम जवळ असलेल्या लोकमित्र स्वर्गीय दिलीप तात्या जगताप प्रवेशद्वाराचं या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. तर या प्रवेशद्वारासाठी या ठिकाणी माजी उपमहापौर श्रीमती वैशाली भिकन आप्पा वराडे व माजी नगरसेवक धुळे मनपा यांनी या ठिकाणी मनपा सभेत विषय मांडून या ठिकाणी ही संकल्पना सुचवली होती व त्याला महापालिकेच्या सभेत अनुमती देण्यात आली. त्यानंतर आज या लोकमित्र स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप उमराव जगताप प्रवेशद्वाराचं उद्घाटन आज करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळ्याचे पालकमंत्री तथा राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी उपमहापौर वैशालीताई भिकन वराडे, माजी नगरसेवक भिकन वराडे, माजी नगरसेवक नरेश आप्पा चौधरी, पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवरे, मनपा अभियंता पी डी चव्हाण, पवार वकील विशाल भट शिंदे यासह माजी सभापती पंकज कदम, रावसाहेब गिरासे पैलवान, सौ अल्फा अनुप अग्रवाल आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या प्रवेशद्वारचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे आयोजन अक्कासाहेब चंद्रकला दिलीप जगताप, राहुल शेठ जगताप, केतन जगताप, दिनेश जगताप, डॉक्टर राकेश जगताप, चिरंजीव आदित्य केतन जगताप, संपूर्ण जगताप परिवाराच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेण्यात आले.
आमदार अनुभैया अग्रवाल, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, किसन अप्पा वराडे आणि सर्व मान्यवरांना विनंती, प्रथम इथे या सुभाषजी कांबळे, त्याचप्रमाणे.
बघून होते. तात्यांनी जी आयुष्यभर त्यांना शिकवण दिलेली त्याप्रमाणे यांचं सतत कार्य चालू आहे. या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो. तात्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचं जे सामाजिक कार्य आहे ते असंच चालू ठेवा, कारण तात्या माझे फार जवळचे मित्र होते. भाऊ माझ्या घराच्या पाठीमागे तात्यांचं घर होतं आणि देव माणूस होता. सर्वसामान्य माणसाचं माणसाची मदत करायची. कुठलाही गरीब त्यांच्याकडे मदतीसाठी गेला तो रिकाम्या हाताने परत आलेला नाही. आणि सगळ्यात मोठं पुण्य माणूस केव्हा कमवतो? जेव्हा मुलं चांगल्या त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावर चालू लागतात आणि समाजात नाव कमवतात. आपल्याला पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा. तात्या वरून बघत असतील तर नक्कीच समाधानी असतील तुमची प्रगती बघून. शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. मला.
माझे व्यावसायिक संबंध आले होते. आम्ही एकमेकांकडनं काही माल घ्यायचो, ऑइलचा माल. तर तेव्हापासूनची आमची मैत्री आहे आणि मी मनापासून तात्यासाहेबांना अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल जगताप परिवाराचा मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च सर्वांना जय श्रीराम.
क्षणी आपलं सुंदर असं धुळे शहरामध्ये आदरणीय तात्यासाहेब जगताप यांच्या नावाने एक प्रवेशद्वार त्याचं उद्घाटन झालं असं मी नम्रपणे जाहीर करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थितांना सर्वात प्रथम मी आठवण करतो, स्मरण करतो, आदरांजली अर्पण करतो की आज त्यांचं पंच्याहत्तरवी जयंती आहे.
आणि भारताला स्वतंत्रता होऊन एक वर्ष पूर्ण होत असताना त्यांचा जन्म झाला असेल आणि म्हणून स्वतंत्र भारतामध्येच त्यांचा जन्म झाला. त्याचबरोबर हे आपले चारही भाऊ जे आहेत, राहुल, केतन, दिनेश, डॉक्टर राकेश, हे अत्यंत कामचू व्यवसाय करणारे आहेत. पण यांना संस्कार ते आमच्या अक्कासाहेब चंद्रकलाताईंनी सुद्धा घडवला, त्यांचा देखील विशेष नामोल्लेख आपण केला पाहिजे. आज आपण सारेजण धुळे शहराच्या सौंदर्यामध्ये भर टाकण्यासाठी एक प्रवेशद्वाराचं उद्घाटन झालं आणि त्या प्रवेशद्वारापासून तर चंद्रदीप हाऊसपर्यंत चालत आलो. पण अत्यंत सुंदर त्या काळामध्ये दिलेले प्लॉट आणि झालेले बंगले, आम्हाला वाटतं धुळे शहरातला एकदम पॉश आणि श्रीमंतांचा बंगला आहे, सर्व इथला एरिया दिसतो. चोवीस एकर पिढी जात असणारी त्यांची जमीन, त्या जमिनीचे प्लॉट पाडून त्या काळामध्ये देईल ते पैसे, एक रुपये देणार, पाच रुपये देणार, जे देणार आहे द्या, कारण त्या काळामध्ये पैशांची गरज होते. आणि त्यांनी एक छोटीशी नगरी तिथे तयार केली. आज अनेक लोकांना तिथे राहता येतं, सुंदर असं आहे. आणि या जगताप परिवाराशी दोंडाईच्याची त्यांची आई असल्यामुळे आमचं जवळचा संबंध येतो आणि म्हणून ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे कार्यक्रम असतो तर ते नातेवाईक म्हणून दोंडाईच्या ज्या लोकांनाही बोलवतात आणि आम्ही देखील हजर राहत असतो. अत्यंत गोड, मितभाषिक, व्यावसायिक, व्यापारी क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेले त्यांचे एक डझनभर फर्म आहेत, पेट्रोलियमपासून तर कन्स्ट्रक्शनपासून तर इन्फ्रास्ट्रक्चरपासून. आणि चारही भाऊ हे सतत काम करणारे, मुलंही त्यांचे आता पुढे शिकतात. एक मोठं उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे की जीवनामध्ये कष्ट केला तर कष्टाने माणूस पोचतच असतो आणि कष्टाच्या माध्यमातून माणूस हा मोठ्या पदावर, मोठ्या ताकदीवर पोचत असतो. एक रुपयाला एक लॉरी इथून सुरू करता करता ते आज या पदावर त्यांनी पोचलं. वडिलांनी अनेक कष्ट केले, आजोबांनी देखील खूप कष्ट केलेले आहेत. कष्टाच्या जोरावर आपल्या देशामध्ये अनेक उदाहरणं अलीकडच्या काळामध्ये युवकांसमोर झटपट श्रीमंत झालेल्यांचे उदाहरण आपल्याकडे येतात. अरे हा तीन महिन्यापूर्वी असं करत होता, सहा दोन वर्षापूर्वी असं फिरत होता आणि एकदम याच्याकडे कसा पैसा आला, हे उदाहरणं फार चर्चेला जातात. परंतु अनेक उदाहरणं आहेत की कष्ट करून ज्यांनी स्वतःला घडवलंय असे देखील आपल्याला अनेक उदाहरणं आपल्याकडे देता येतील. विशेषतः आपला धुळे जिल्हा, मी ज्या ज्या वेळेस मुंबई, पुणा, देशामध्ये अनेक ठिकाणी पोचतो, त्या त्यावेळेस धुळ्यातील लोक आपल्याला भेटत असतात आणि त्यांची ओळख देतात की त्यांनी कसं कष्टामधनं इथे निर्माण केलं. आणि त्या काळापासून पन्नास साठ वर्षापासून आपला मागासलेला जिल्हा, इथे व्यवसायाला संधी नाही, इथे उद्योगाला संधी नाही, इथे रोजगाराला संधी नाही, मग दूर दूर आपले लोक गेले. मंत्रालयामध्ये तर कितीतरी लोक आपले आहेत, अधिकारी म्हणून आहे. आता ही नवीन रेल्वे वगैरे झाल्यामुळे ते लोक आपल्या घराकडे यायला लागले आणि आता संपर्क देखील व्हायला लागला. आपल्या सगळ्यांवर फार मोठी जबाबदारी. आज एक सुंदर कार्यक्रम होत असताना एक चांगली कॉलनी आहे आपल्या धुळे शहराला, सगळ्यांना वेगाने आपल्याला पुढे जावं लागेल.